मित्रांनो या दिवाळीत तुम्हाला दुप्पट आनंद देण्याचं काम मी करणार आहे देशवासियांना खूप मोठी भेट मिळणार आहे गेल्या आठ वर्षांपासून आम्ही जीएसटीची खूप मोठी सुधारणा करून पूर्ण देशातल्या कराचा बोजा कमी केला कर व्यवस्था सरळ केल्या आठ वर्षानंतर आता काळाची मागणी आहे की आपण याचं पुनर्निरीक्षण करावं आम्ही एक उच्चाधिकार समिती स्थापून पुनर्निरीक्षण सुरू केलं राज्यांचीही विचारविनिमय केला, केला। आणि माझ्या प्रिय देशबांधवांनो आम्ही नेक्स्ट जनरेशन जीएसटी रिफॉर्म घेऊन येत आहोत दिवाळीपर्यंत ही भेट तुम्हाला मिळेल सामान्य मानवी गरजांवरचे कर पुष्कळ प्रमाणात कमी केले जातील मोठी सोय होईल आपले सूक्ष्म लघु मध्यम लघुमध्यम उद्योजक यांना खूप मोठा फायदा होईल दैनंदिन गरजांच्या वस्तू खूप स्वस्त होतील आणि त्यामुळे अर्थव्यवस्थेला नवं बळ मिळेल